अरे अरे साहेब, ते आमच्या कोंबडी त्यांनी अशा आमच्या कोंबडी नाही, आमच्या रात्रीच्या येऊन ना त्यांनी कोंबडी पळून नेला. अरे अरे अरे, पण ते आमच्या पाटील कुठे राहिला? अरे पटेल, अरे पटेल, अरे लवकर येवानी, लवकर येवानी, लवकर येवानी.
हो, पटेल या, पटेल या, पटेल या.
नमस्कार सेठ. नमस्कार साहेब.
नमस्कार. ये आदमीचा कोंबडीचा पीस नेला.
अरे पटेल, अरे साहेबाला जरा समजावून सांगा नी. अरे आम्ही सांगते आमचा पिसो गेला, अरे हे सांगते आमचे तुमचा कोंबडीचा पीस गेला. अरे आम्ही काय बोलते और हे काय बोलते?
बरं बरं करोडमल. अहो साहेब, रात्री करोडमल मारवाड्याच्या घरावरती दरोडा पडला.
Yes.
अहो लाखो रुपयाची रोकड चोरीला गेली आहे.
Oh yes, ये जरूर चांग है का काम है.
नथी नथी साहेब नथी.
अहो सांगायचं नाही तर तो सत्यप्पा आणि फकीरा या दोघांचं काम आहे. अहो या दोघांनी मध्यरात्रीला येऊन मारवाड्याच्या घरावरती अहो दरोडा घातला. हो साहेब, असे जर दरोडे पडू लागले तर कंपनी सरकारची बदनामी होईल. अहो कंपनी सरकार तुम्हाला दोष देईल हो.
That's right, Patel. That's right. तू बराबर बोलता है. ये कटप्पा में,
अहो कटप्पाने नाही, तो सत्यप्पाने.
शटप्पा.
हा हा सत्यप्पा.
ये सटप्पा में मारवाड्याची चोरी केली है.
साहेब मारो पिसो गयो पिसो.
अरे क्या पिसो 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 करता है, तेरे को देता है ब्लाउज पिसो.
वो ब्लाउज पीसो देने का है, तो किसका भी दे दो, लेकिन गलती से मेम साहब का ब्लाउज पीस मत देना, नहीं तो साला हमारे पाठी में ऊपर घालेगा.
अरे साहेब खरा बोलते. अरे आमच्या घरामध्ये बी तेच चालते. काय मंडळी, तुमच्या घरामध्ये चालते की नाही?
नाही तर उपड घालते.
आमच्या हे बघा कशा पाटण रंगेला आहे.
साहेब
ओ शेमड्या,
शेंबड्या नाही हो साहेब, हरभऱ्या.
साहेब, देव सत्यप्पा आणि फकीरा त्या चांग्यापेक्षाही भयंकर आहे.
ओ my God, तो फिर यो काय करेल?
माझं जरा ऐकाल का?
अरे जरा कशाला पटेल, तू पाहिजे थोडा बोल.
तर सत्यप्पा आणि फकीरा तुमच्या हाती लागेल आणि त्यांचा एकदा निकाल लागला चांग्याचाही निकाल लावता येईल.
जरूर पटेल, जरूर. बोल पटेल, बोल.
अहो साहेब,
हा.
तुम्ही आज किती दिवस झाले त्या चांग्याच्या शोधात आहात, पण चांग्या तुमच्या हाती काही लागत नाही. म्हणून म्हणतो थोडे दिवस त्याच्यावरती निर्बंध दूर करा, म्हणजे कसं त्याच्या मदतीने या दोघांना पकडता येईल आणि मग यांचा दोघांचा निकाल लागला की चांगे आपल्या हाती आहे, त्याचाही निकाल लावता येईल. कसं?
Fine idea. ये चांगला आयडिया है. अरे पटेल, लेकिन ये चांगे को कैसा बोलेगा?
अहो, त्याची चिंता करू नका, सारी व्यवस्था करतोय आम्ही.
Okay Patel, okay. I am prepared to do so. आम्ही तसा करायला तयार आहे. अरे पण ते दोनों एक साथ में कसा मिळेल?
अहो.